वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड येथे श्री शनिदेव महाराज उत्सव समितीकडून भव्य दिव्य मिरवणूक उत्सव संपन्न. निफाड येथे उत्साहात रक्तदान शिबिर ठेवण्यात आले होते, तर बऱ्याच लोकांनी, जास्त करून मुसलमान बांधवांनी रक्तदान केले. शनिभक्त श्री बापू रामप्रभूजी महाराज यांनी श्री क्षेत्र अंजनापूर ते श्री क्षेत्र निफाड येथे पायी दिंडी शनिभक्तांच्या शनिदेव महाराज समितीकडून भव्य स्वागत करण्यात आले व सिद्धमुनी सद्गुरू गणेश महाराज भजन मंडळ यांचे सुद्धा भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. श्री शनिदेव महाराज यांचे अभिषेक व महापूजा, सामुदायिक शनी चालिसा पठण तसेच सत्यनारायण पूजा करण्यात आली. नवग्रहसह श्री शनी महाराज याग होम हवन करण्यात आले व श्रीची ग्राम प्रदक्षिणा ढोल पथकासह महिला मंडळ मोठ्या आनंदाने उत्सवाने यात हरिनामाचा गजर व शनिनामाचा गजर करून आनंदाने नाचत होते. सर्व साधू संतांचं संतपूजन करण्यात आलं व एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. हरिभक्त रामदास महाराज शास्त्री श्रीरामपूर यांचे सुश्राव्य कीर्तन ठेवण्यात आले होते. ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला बापू रामप्रभूजी महाराज अंजनापूर व एक हजार आठ मंडलेश्वर स्वामी मुक्ताईनंदगिरी बापू महाराज मुंगसापूर व कन्नड महंत रघुनंदन दास महाराज सायखेडा व बहुरूपी महाराज लासलगाव व बापू गणेश गिरीजी महाराज निफाड व आश्रम बापू अवघड आनंद बाबा व परमहंस धर्मतीर्थ आश्रम सायाळे व बापू रामायणाचार्य नानाजी महाराज वडनेर व लोणजाई यांचे शिष्य बापू गोविंद महाराज लगड, स्वामी ज्ञानेश्वरजी महाराज भारत माता आश्रम व हरिभक्त विष्णू महाराज आळंदी व बापू चंद्रशेखरनाथ महाराज व अडबंगीनाथ तपोभूमी श्री क्षेत्र धामोरी व बापू पंडित महाराज कोल्हे व बापू श्री चंचलनाथ महाराज उपासणे निजामपूर व पप्पू श्री गणेश महाराज आखाडे व संत मदनराय महाराज यांचे दहावे वंशज व नाथभक्त सागर महाराज शिरसाट, ओम चैतन्य शिव गोरक्षनाथजी महाराज पर्णकुटी व साबरेश्वर महाराज देवस्थान सोनवाडी व हरिभक्त बाळकृष्ण महाराज ठोकेसर व हरिभक्त चैतन्य महाराज नागरे आदी संतगण उपस्थित होते व दरवर्षी शनी महाराज जयंती उत्साहाने साजरी करण्यात येते. या शनी महाराज जयंती उत्सवाला माननीय श्री बापूराम प्रभूजी महाराज यांनी श्री क्षेत्र अंजनापूर ते श्री क्षेत्र निफाड असे शनी भक्तांचा पायीदिंडीचा कार्यक्रम आयोजित केला होता व आध्यात्मिक वैभव प्राप्त करून दिले आहे. हे निफाडकरांचे परमभाग्य आहे. तरी त्यांनी जयंतीनिमित्त समितीने आयोजित केलेले सर्व कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेऊन सहकार्य केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी गणेश ठाकरे, निजामपूर जैताणे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.